Walmik karad हा परळीचा. अनेक वर्षांपासून त्याने परळीतच राजकारण केलं, पण अलीकडच्या काळात वाल्मिक कराडचं प्रस्थ हे परळी बाहेरही पसरू लागलं. बीडमध्ये कुठेही वाल्मिक कराडचे फोन जाऊ लागले, वाल्मिक कराडशी माणसं जोडली जाऊ लागली. त्याचं उदाहरण म्हणजे ही एक ऑडिओ क्लिप.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. अण्णा काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मदत केली नाही म्हणून नाराज झाला
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
होता. आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललं नाही.
एस पी साहेब
ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारला गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं तर ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा.
ओके, जय ओम.
तर ही एक ऑडिओ क्लिप बीडमध्ये व्हायरल झाली आहे. सनी आठवले या व्यक्तीने सोशल मीडियावर ही क्लिप टाकून यात walmik karad आणि पोलीस अधिकारी शिवकुमार बल्लाळ यांचं संभाषण असल्याचा दावा केला. सोबतच फेसबुकवर पोस्ट लिहित म्हटलंय की मी धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलो गेलो होतो, परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत तीन ते चार वेळेस आढळून आल्याने walmik karad यांना माझा राग आल्याने सनी आठवलेला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना दिले होते. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलण्यावरून पोलीस स्टेशनला गेलो नाही म्हणून तो राग मनामध्ये धरत व अण्णाच्या सांगण्यावरून बनावट नोटा छपाईच्या प्रकरणांमध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आलं. walmik karad यांच्या सांगण्यावरूनच पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे काम करत आहेत. माझ्यावर बनावट नोटा छपाई प्रकरणी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी walmik karad यांना फोन करून संपर्क साधला व मी आमदाराचे काम करत आहे, माझं चुकलं, मला माफ करा असं बोलल्यानंतर लागलीच walmik anna karad यांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना फोन केला. अशा पद्धतीने walmik karad यांनी असंख्य युवकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी संबंधित पोलीस स्टेशनला फोन करणे, गुन्हा वापस घेणे याबाबत सांगणे आणि मग गुन्हा दाखल झाल्यानंतर तो युवक पुन्हा त्यांचं काम करायला लागतो. परंतु मला ते आवडलं नसल्यामुळे मी धनंजय मुंडे यांच्यापासून दूर आलो होतो. आठवले गँग हा शब्द वापरू नये ही कळकळीची विनंती. आम्ही गुन्हेगारी सोडून सामाजिक क्षेत्रात काम करत आहोत, असं सनी आठवलेने फेसबुक पोस्टमध्ये लिहिलंय. सनी आठवले हा दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून बीडमध्ये कार्यरत आहे. विविध गुन्हे सनी आठवलेवर असून सहकाऱ्यांवरही अनेक गुन्हे आहेत. आठवले गँग म्हणून त्यांची ओळख असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पण वाल्मिक कराडने मदतीसाठी सुटकेसाठी फोन केला असेल तर सनी क्लिप व्हायरल करून पुन्हा का पलटला हा देखील मोठा प्रश्न आहे. याच आरोपावर पोलीस अधिकारी शीतलकुमार बल्लाळ काय म्हणाले ऐका.
आहे आणि त्या संवादामध्ये बरंच काही बोललं गेलेलं आहे. काय प्रतिक्रिया असेल तुमची यावर पहिली?
अ, सनी आठवले हे आमचा अभिलेखावरील गुन्हेगार आहे. त्याचा भाऊ अक्षय आठवले हा सुद्धा अभिलेखावरील गुन्हेगार आहे आणि त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे. त्याचप्रमाणे सनी आठवले आत्ताच एका मोठ्या खुनी हल्ल्यामध्ये फरार आहे. फरार असताना अशा ऑडिओ क्लिप तो टाकत आहे. याचं कारण असं आहे की फेक करन्सी गुन्ह्यामध्ये बनावट चलनी नोटा सापडल्या होत्या बीडमध्ये. यामध्ये सनी आठवले आणि अक्षय आठवले याचा सहभाग निश्चित होत आहे. त्यांच्याविरुद्ध पुरावा मिळत आहे. त्यामध्ये अटक करू नये, पोलिसांवर दबाव तयार व्हावा यासाठी या अशा प्रकारची गोष्ट तो करू शकत असेल. परंतु यामध्ये ही गोष्ट खोटी आहे, ही क्लिप खोटी आहे, अशा प्रकारचा माझा आवाज तो माझा आवाज नाही आणि याच्यामध्ये माहिती तंत्रज्ञान खाली माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
तर सनी आठवले हा गुन्हेगार आहे, त्याचा भाऊ देखील गुन्हेगार आहे. सनी आठवले सध्या फरार आहे. यातील माझा आवाज नाही, या प्रकरणी मी गुन्हा दाखल करणार असं बल्लाळ म्हणाले. तर दुसरीकडे या क्लिपची चौकशी करण्याचे आदेश बीडच्या पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. आता यातूनच सत्य काय ते समोर येईल आणि खरंच असं बीडमध्ये सुरू आहे का ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.